मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मागच्या 2 दिवसामध्ये झालेले 7 बोर पॉईंट मी दाखवणार आहे आणि या सगळ्या पॉईंटची माहिती तुम्हाला देणार आहे. आज 10 मे 2025 मी पंजाब बचाटे पाटील माझ्या चॅनलशी जोडलेल्या किंवा माझ्याशी जोडलेल्या सर्व शेतकरी बांधवांना तसेच इतर मंडळींना माझा सगळ्यात पहिले प्रणाम आणि नमस्कार, तसेच राम राम. बीड, पारनेर, पारनेर टाकळी ढोकेश्वर, नाशिक, जळगाव, नेवासा, चांदा, आळेफाटा एवढ्या ठिकाणी आपले पॉईंट मागच्या 2 दिवसामध्ये ड्रिल झालेत. काल वनडेला 4 पॉईंटला आपल्याला पाणी लागलं आहे, चारही पॉईंट सुपरहिट झालेत आणि हेच 7 पॉईंट करत असताना एक पॉईंट आपला 8 नंबरचा फेलसुद्धा झालेला आहे. या सगळ्यांची माहिती तुम्हाला शाश्वत मी या ठिकाणी जी काही माझ्याकडे आहे ती देणार आहे. कुठलीही चुकीची माहिती देणार नाही. शेतकऱ्याकडून जेवढी माहिती मिळाली तीच देईन आणि काही व्हिडिओ आपल्याकडे आलेले आहेत तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना करणार आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या मुलाखती आहेत, वेगवेगळे व्हिडिओ आहेत, वेगवेगळे वेगळे टाकून म्हणजे व्ह्युअर आणि सबस्क्रायबरच्या पद्धतीने जर हे करायचं असतं तर मी ते वनडेला एक एक व्हिडिओ सोडत ठेवला असता. आपल्याला फक्त चांगली माणसं जोडायची आहेत, बाकी काही हेतू या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विशेष नाही आहे. आता नाशिकचा जो पॉईंट आहे तिथं शेतकऱ्याचे आतापर्यंत 5 पॉईंट फेल होते. त्यानंतर जळगावचा पॉईंट आहे, टाकळी ढोकेश्वरची परिस्थिती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आता सुरुवातीला आळेफाट्याची नामदेव जाधव यांची मुलाखत आपण ऐकणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, प्रथमतः माझा परिचय देतो. माझे नाव नामदेव मुरलीधर जाधव, राहणार मुक्काम पोस्ट पळसी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर खरं वास्तविक पाहता आमचं जे काही क्षेत्र आहे ते पूर्ण खडकाळ भाग आणि पूर्ण ड्राय एरिया आहे.
तर आम्हाला माझ्या कुटुंबाला संलग्न असून माझे बंधू प्रसिद्ध पानेडी पंजाबराव बचाटे साहेब यांनी मला 9/4/2025 या दिवशी माझ्या क्षेत्रामध्ये येऊन एक माझ्या शेतामध्ये साधारणतः 1.5 ते 2 इंचाचा पॉईंट त्यांनी दिला आणि पॉईंट दिल्यानंतर त्याच दिवशी बचाटे साहेब इथं स्वतः उपस्थित राहून बोरवेल ड्रिलिंग झाला. बोरवेल ड्रिलिंग झाल्याच्यानंतर आम्ही साधारणतः 2 दिवसामध्ये तो बोरवेल आम्ही टेस्टिंगसाठी पंप सोडण्यात आला. पंप सोडल्यानंतर आज दिनांक 10 मे 2025 आजपर्यंत एक महिन्याचा कालखंडानंतर तो बोरवेल साधारणतः आजही 1.5 ते 1.75 तास 5:25चा पंप कंटिन्यू चालतो आहे.
एक महिन्याचा कालखंड.
म्हणून माझ्या बंधूला आमच्या जाधव परिवाराकडून मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
नामदेव जाधवांनी जी माहिती दिलेली आहे त्यामध्ये एक माहिती त्यांची विसरली की आत्तापर्यंत त्यांनी पॉईंटमधून पाणी वर येताना कधी पाहिलेलं नाही. त्यांच्या क्षेत्रामध्ये जेवढे काही पॉईंट त्यांनी आतापर्यंत केलेत आणि आज रोजी 7 मिनिटाच्या वरती त्यांना पाणी नाही आहे जुन्या पॉईंटला. आज त्यांचा पॉईंट सकाळी 1.5 ते 1.75 तास आणि संध्याकाळी पाऊण तास किंवा 1 तास अशा पद्धतीत चालतो. म्हणजे साधारणतः 2.5 ते 2.75 तासाचं किंवा 3 तासाचं पाणी आज 10 मे रोजी त्यांच्याकडे आहे. आणि त्या पॉईंटला मी हजर होतो, लाईव्ह होतो, परंतु लाईव्ह दाखवलेला नाही. मी बसून तो पॉईंट केलेला आहे. तुम्ही संपर्क करून त्यांना विचारू शकता. त्यानंतर पुन्हा एक पारनेरचा पॉईंट आहे. आता सविस्तर तुम्हाला सगळ्या पॉईंटविषयी माहिती आणि मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करतो, जे काही माझ्याकडे आहेत ते. बीड माजरसुंबा 1.5 इंच पाणी, मागच्या वर्षी पॉईंट दिला होता महादेव मंदिराजवळ. शेतकऱ्यांनी स्वतःच्या क्षेत्रात महादेवाचं मंदिर उभं केलेलं आहे. तिथं शाश्वत पुरातन मूर्ती त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये निघल्या होत्या, ज्याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत मागच्या वर्षाला टाकलेला आहे आणि तो पॉईंट आता ड्रिल झाला आहे. पाणी चांगलं होतं. आज 1.25 इंच पाणी त्या पॉईंटला लागलेलं आहे. शेतकरी किती लाईनपर्यंत गेलात किंवा काही लाईनवरती बोर झालेत किंवा की नाही ते आता सांगणं कठीण आहे, कारण एका वर्षापेक्षा जास्त काळ हा पॉईंट देऊन उलटलेला आहे. कुठलीही फीस वगैरे या पॉईंटची आपण घेतलेली नव्हती. पारनेर 94, पारनेर 1.25 ते 1.5 इंच पाणी लागलेलं आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ काढलेला नाही. त्याचा मोबाईल नंबर त्या शेतकऱ्याचा तुम्हाला दाखवतो. घाटाच्या वरतीच पॉईंट आहे, जिथं घाट आहे पारनेरचा. 9423070572.
9423070572, 9423070572 असा पारनेरवाल्या बोरवेलचा हा नंबर आहे. म्हणजे व्हिडिओ नसल्यामुळे तुम्ही संपर्क करा, किती पाणी लागलं, काय लागलं, किती फुटाला लागलं त्याची विचारणा करू शकता. 100 फुटाच्या आतच एक पडदा तुटलेला होता. पारनेर टाकळी ढोकेश्वर इथला व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे जाधवचा. नाशिक अमोल भाऊ यांचे आतापर्यंत 5 बोर पॉईंट ड्रिल होते, फेल होते, त्यांचा व्हिडिओ तुम्ही समोर बघू शकता. साधारणतः 2 इंच तरी मिनिमम पाणी आज 10 मेला लागलेलं आहे. परिस्थिती बघा, आज चांगले चांगले बोर थांबून गेलेत. या वेळेला तुम्हाला 1 इंच जरी पाणी मिळालं तरी समाधानी राहा. भविष्यामध्ये पाऊसकाळ गेल्यानंतर ते पाणी तुम्हाला अर्ध्या उन्हाळ्यानंतरही चांगल्या पद्धतीनं साथ देणार आहे. जळगाव 2 ते 2.5 इंच पाणी, ज्यांची मुलाखत आणि व्हिडिओ तुम्ही समोर पाहू शकता. मित्रांनो, आज जळगावमध्ये आहोत, जामनेरमध्ये आपण आहे ना.
हो.
सर परिचय देतील.
शेषराव पाटील, पिंपळगाव गोले यांच्या शेतामध्ये दादा पंजाबराव बचाटे पाटील आलेले आहेत. त्यांनी पॉईंट दिलेला आहे. आता येत्या 2-3 दिवसामध्ये आम्ही पॉईंट करणार आहोत. तरी
दादांची विहीर आहे, साधारणतः 50 फूट झाली, एक थेंब सुद्धा पाणी नाही. आणि विहीर दिली त्याला लाईन 100% आहे, एक सिंगल लाईन. त्यामुळे सिंगल लाईनला विहीर देऊ नका, जेणेकरून खोलीमध्ये फसगत झाली तर विहीर फेल होते. आणि जर सिंगल लाईन असेल किंवा डबल लाईन असेल त्या ठिकाणी विहिरीसाठी टेस्टिंग पॉईंट हा केला पाहिजे. किंवा विहीर देताना जास्तीत जास्त पाझर या लाईन तिथं असाव्यात, मोठ्या लाईन पकडा परंतु पाझर लाईनचा सपोर्ट तरी असावा, काही ना काही पाणी त्यातून मिळावं. आणि त्यासाठीच मी सर्वांना रिक्वेस्ट करतो, पॉईंट कोणीही दिला असेल तरी तिथं शेतकऱ्यांना टेस्टिंग पॉईंट करावा. 7 बोर पॉईंट दिलेले आहेत, साधारणतः एका बोरला 2.25 2.5 इंच आणि एका बोरला 3 3.5 इंच आणि याला 2 इंच सिंगल लाईन आहे. तर आता किती पाणी लागतो, जो काही रिझल्ट आहे आता सर आपल्याला टाकतील. धन्यवाद.
नमस्कार.
नेवासा चांदा 1.5 इंच पाणी, मोबाईल नंबर नाही आहे आणि व्हिडिओही आपल्याकडे आलेला नाही. ज्याची त्याची इच्छा आहे व्हिडिओ पाठवायचा किंवा नाही पाठवायचा. नेवासा चांदा 1.5 इंच पाणी इथला व्हिडिओ म्हणजे याची माहिती मिळवण्यासाठी तुम्ही भडकेला फोन करू शकता. म्हणजे महेश भडके असेल किंवा नितीन भडके असेल, यांचा नंबर बऱ्याच शेतकऱ्याकडे त्या भागातल्या आहे, चौकशी करू शकता त्यांचा नंबर घेऊन. त्यानंतर आळेफाटाचा पॉईंट एक ड्रिल झालेला आहे, तिथं पाणी लागलं परंतु हवं त्या प्रमाणात पाणी त्या पॉईंटला चालत नाही आहे.
शेवटी प्रारब्ध याच्यासमोर कोणाला जाता येत नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी मी माझे प्रयत्न करून शेतकऱ्यांना यश मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना युद्ध जिंकून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तोच प्रयत्न माझा शाश्वत राहील. आळी फाट्याला टाकळी ढोकेश्वर वासुंदेमध्ये आपण 2 दिवस मुक्कामी होतो, बसून तिथं पॉईंट केलं, एकही पॉईंट फेल गेला नाही. एवढा ड्राय भाग आहे जो तुम्हाला जाधवच्या व्हिडिओमध्ये दिसलेला आहे की पूर्ण पाषाण आहे, ब्लास्टिंग करून त्या ठिकाणी पिकं पेरावी लागतात. अशा परिस्थितीतसुद्धा परमेश्वराने खूप काही यश आपल्या झोळीमध्ये टाकलं आहे आणि त्याचा व्यवस्थित वापर करा. झाडं लावा, झाडं जगवा. मिळालेल्या पाण्यातून 50% वापर झाडं लावण्यासाठी करा. बांधाला उगवलेली नैसर्गिक झाडं तोडू नका, ज्यामुळे आपल्याला आज जी काही परिस्थिती आहे यापेक्षा 50 पटीने वाईट दिवस आपल्याला पाहायची वेळ येऊ शकते. ती वेळ येऊ द्यायची नसेल आणि आपल्याला काहीतरी या सृष्टीचं ऋण फेडायचं असेल तर नक्की झाडांसाठी आपण कार्य करा, एवढी विनंती या व्हिडिओमध्ये करतो आणि थांबतो. धन्यवाद.